येत्या 24 तारखेला आपण एक मोठ्या स्वरूपामध्ये बैठक घेणार आहेत, सभा घेणार आहेत असं कळते. नेमकं कशासाठी ही सभा घेतली जाते, बैठक घेतली जाते?
आहे सरकारनं कॅबिनेटमध्ये आता झालेल्या आचारसंहिता लागायच्या अगोदर सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी होणार होती. सरकारला इतका वेळ देऊनही त्यांनी गुन्ह्यापासून हैदराबादचं गॅजेट, सातारा संस्थांचं गॅजेट, बॉम्बे गव्हर्नमेंटचं गॅजेट हेही दिलं नाही. ज्या नोंदी सापडल्या त्यांचेही प्रमाणपत्र द्यायला टाळाटाळ करायला लागले, त्यांच्या परिवाराला द्यायला पण टाळाटाळ करायला लागले. आणि आमची मुख्य मागणी समाजाची की सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी करा, ती टिकवण्याची जबाबदारी सुद्धा सगळ्या सोयऱ्यांची सरकारचीच आहे. आणि त्या माध्यमातून आम्हाला एक पत्र बघायचे सगळ्या सोयऱ्यांच्या माध्यमातून मिळाले, म्हणजे ज्याची नोंद नाही त्या मराठ्यांच्या सगळ्या सोयऱ्यांच्या माध्यमातून पत्र बघायचे, मग आंदोलनाची पुढची दिशा ठरवण्यात येणार होती. परंतु ते होईल होईल वाटलं, परंतु सरकारने पुन्हा विश्वासघात केला मराठ्यांचा. म्हणून आता समाजाची नेमकी पुढची दिशा आणि भूमिका ठरवण्यासाठी आपण एक मोठी बैठक महाराष्ट्रातली समाजाची घ्यायची आणि 24 मार्चला आपण सकाळी 11 वाजता अंतरवालीला बैठक ठेवली. तिकडे मंडप उभारणीचं काम सुद्धा सुरू आहे. मोठा मंडप आपण मराठा समाज तिथं देतोय. आपला जे सभेचा कार्यक्रम झाला होता त्या ठिकाणी. <coughs> तर मराठा समाजाच्या समोरच या गोष्टी ठरवायच्यात की आता पुढची दिशा काय, आपल्याला आतापर्यंत काय मिळालं आणि आपल्याला काय मिळू सरकारनं दिलं नाही, यावरही चर्चा समाजाशी होणं गरजेचं आहे. आपण महाराष्ट्रातला पुन्हा एकदा सरकारने फसवलंय म्हणून 6 ते 6 करोड मराठा एकत्र येतोय, आपण 900 करोडची सभा घेतो. एकही अशी सभा पुन्हा देशात आणि राज्यात झाली नसेल, अशी एकही सभा, एकही मराठा परत घरी थांबणार नाहीये त्या दिवशी. कारण लेकरासाठी तो घरदार सोडून बाहेर येणार आहे आता सगळ्याचे सगळा. मग तो शिक्षक असू द्या, वकील असू द्या, अभ्यासक असू द्या, डॉक्टर असू द्या, सगळ्या टीम, तो कोण मराठा शेतकरी कष्टकरी मराठा असू द्या, सगळेचे सगळे लेकरा बाळासह माता मावल्यांसह बाहेर पडणार आहे. ते ठिकाण कुठं काय हे ठरवायचंय आणि ते ठरवून जिथं कुठं ठिकाण असेल तिथं मराठी शक्ती दाखवणार आहेत. आणि आता नेमकी पुढची भूमिका काय हे मराठ्यांना विचारणं खूप गरजेचं आहे. त्यामुळे प्रत्येक गावातून मराठा समाज येणार आहे. त्या बैठकीत आता 24 तारखेला ठरवलं जाईल नेमकी मराठ्यांची पुढची भूमिका काय. मराठ्यांना ग्राह्य धरलं जात नाही ना, मग मराठ्यांची शक्ती काय, मराठ्यांची शक्ती काय ही मराठ्यांना एकदा दाखवणं गरजेचं आहे. कारण जर पोरं वाचवायचे असतील, त्यांच्या आत्महत्या रोखायच्या असतील, त्यांचं भविष्याचं वाटोळं होऊ द्यायचं नसेल, स्वतःचे लेकरं मोठे व्हावेत असं जर वाटत असेल मराठा समाजाला, तर मराठ्यांची शक्ती दाखवणं तेवढंच आता गरजेचं आहे. म्हणून आपण 24ला एकत्र येतो. मराठा समाजाने सगळ्यांना त्या बैठकीला येणं आवश्यक आहे. आम्ही रात्री मुक्कामी बाहेर लांबच्या जिल्ह्यातून जे येणारे मराठा बांधव आहेत त्यांची 23 तारखेला संध्याकाळी जेवणाची सुद्धा इथे व्यवस्था केलेली ग्राउंडवरती, आणि 24 तारखेला पण दुपारची पण जेवणाची व्यवस्था केलेली.
सकाळी किती वाजता सभा सुरू होईल?
सभा नाहीये, बैठक बैठक आहे, सभा नाहीये, ती बैठक घेतोय समाजाची आपण.
बैठक.
सकाळी 11 वाजता ती सुरू होणार.
24 तारखेला.
पाटील, एक असं होतं की मंत्रिमंडळाची जेव्हा बैठक झाली, मंत्रिमंडळाच्या बैठकीनंतर मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी प्रसारमाध्यमांना सामोरे गेले आणि तेव्हा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सांगितलं की सगळे सोयऱ्याचे आरक्षण बद्दल जेव्हा प्रश्न विचारण्यात आला की येत्या 4 महिने ते 5 महिने लागतील, खूप मोठ्या हरकती आल्या, तेव्हा तुम्ही काय सांगाल?
नाही नाही, आम्हाला मान्यच नाही. हरकती घ्यायच्या का नाही हे सरकारच्या हातात. द्यायचं नसेल, टाळाटाळ करायचं असेल आणि मराठ्यावर अन्याय करायचा असला, मराठा द्वेष जर तुमच्या पोटातला तुम्हाला बाहेर दिसू द्यायचा असला तर तुम्ही असेच वाक्य वापरणार. 5 महिने लागणार, 4 महिने लागणार, 2 महिने लागणार, 3 महिने लागणार, तुम्ही बोलणारच आहेत. पण आम्ही थांबणार नाही आहेत ना. बाकीच्यांना कशाचाच आधार नसताना आरक्षण दिलं, आमचे पुरावे तरीही देणार. अधिसूचना तुम्ही राजपत्रित काढली, त्याची अंमलबजावणी तुम्ही करत नाहीये आणि इतका दिवस लागण्याचा काय संबंध नाही, काय संबंध नाही. 4,47,000 का काय तुम्ही छाननी केली ते अधिसूचनेची, मग का बघता का आणखीन वरचे ते येत राहतील आणि तुम्ही ट्रकचे ट्रक नुसते ढिगल मोजीत राहा मराठ्यांच्या, हो द्या आमचं वाटोळं इकडं. मी नाही ऐकू शकत आणि माझा समाज सुद्धा नाही ऐकू शकत.
10% आरक्षणावर आपण समाधानी नाही.
काय ते मागितलं नाही त्या मराठ्याचं नाही, मराठ्याने मागितलं कधी? ते दोघा ठिकाणी मागितलं आणि ते 200-250 मराठ्याला लागत आहे फक्त. ते त्यांच्यासाठीच विषय, ज्याचं टिकणारच नाही ते मराठ्यांच्या पोराचं वाटोळं करायला पाहिजे का आम्हाला? ते जर तुम्ही मागास सिद्ध झालंय असं विधानसभेच्या पटलावर मुख्यमंत्री म्हणतात तर 50%च्या आत 27% आरक्षण कम नाही घेतलं.
आता कालच्या एका
मग मागास सिद्ध झाल्यावर तो 50% आत घ्यावा लागतो, वर कशाला घेतलंय?
सध्या सत्ताधारी पक्षावर तुम्ही विरोधी पक्षांवर सुद्धा आगपाखड करते, काय सांगणार?
आगपाकड काय त्यांनीच बेजार केलाय आम्हाला. ठराव केलेला गेला का ध्यानातून? सगळ्या पक्षांनी ठराव केला होता ना, तुमच्या मागणीप्रमाणे जर आरक्षण द्यायचं असलं तर 1 महिन्याचा वेळ द्यावा. सगळ्या पक्षांनी सत्ताधाऱ्यास सांगितलं होतं, आम्ही 40 दिवसात दिला होता, विसरले का? आता हे जे उद्या पोरा मराठ्यांच्या दारात, मराठ्यांच्या ध्यानात नसलं मी ध्यानात आणून देणार आहे मराठ्यांच्या, यांनी सगळ्यांनी ठराव केला होता. ते विनाकारण त्यांना वाटतं मी इमानदार.